Woo! <laughs> दुसऱ्या फेरीमध्ये जमलेल्या सर्व रसिक बांधवांचं आणि रसिक भगिनींच या ठिकाणी स्वागत करतो मित्रांनो वेळ खूपच कमी आहे या ठिकाणी शाहीर वेदांत जाधव हुआ आमचे प्रतिस्पर्धी शाहीर यांनी एक उत्तम अशी बारी त्यांची सादर केलेली आहे हुआ खूप काही बोलून गेले हुआ आज या ठिकाणी तुम्ही म्हणालात की मी निकम बुवाचा शिष्य आहे अरे वेळे काय हाय का तुझ्याकडे स्वतःला निकम बुवाचा शिष्य म्हणतो ना हुआ थी थी। था था तुम्छा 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 की या रंगभ मंचावरती बोलणार ना सांगितलं ना पडली ते असू द्या त्यानंतर माझे गुरुवर या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना स्वतः घेऊन विचारा तुमचं कवित्व या ठिकाणी तुम्ही सांगताय स्तवनामध्ये तुम्ही पहिल्यांदा बोललात की देवा मला मार व काहीतरी शब्द तुमचा होता की देवा मला मार गुवा अजून तुमचा जन्म पण झाला नाही या रंगभूमीवर आणि मराठी भाषा करता कसल्या कलाकार होणार तुम्ही नंतरला छप्पीजी पुआनी दोन गाणी गायली की नाही वागला नेमान मान याobat म्हटलं तगडीत तसा मान ओवा हे बघा वय वर्ष फक्त वीस वर्ष मी माझं वय फक्त वीस वर्ष आहे मी माझे गुरुवर्य आज ठिकाणी उपस्थित आहेत त्यांना कधी माझ्या पाठीमागे विचारा जी बाडी मी कवित्व करतो ते गाणी गातो बुवा गुवा काय कमी स्वतः घेऊन गातो एक बुवा गुरु काय ना गुन्हे गायला पाहिजे मी नाही म्हणत नाही पण बुवा एकाच बारीमध्ये जर तेच यायला लागला तर काय फायदा असू द्या त्यानंतर बुवा म्हणले की गणाची कटिंग दिली अरे वेड्या गणाची कटिंग नाही दिली तुला तुझा प्रश्न केला की त्यामध्ये तुम्हाला बुवा सांगायचं होतं की गणाचं आणि त्या असून नातं काय कटिंग नाही दिली असू आणि मग अशी गुवाने गाणं गायलं की हवा म्हणून गोवा इतर बसलेल्या सर्व रसिक प्रेक्षकांना समजलंय की हवा कुणाची गेली आणि काय ते असू द्या पहिलं गीत गोव्यांसाठी या ठिकाणी घेऊन आलोय म्हणून काय म्हणायचंय बघा अहो पाटील आहो पाटील आहो गोवा तू काय

आणि हा गोवा म्हणत ओपनला भेटा गोवा काय हाय काय तुझ्याकडे ओपनला भेटायला आज या ठिकाणी गोवा मधच मुंबई रंगी काय भेटत नाही तू भेटली ना एक तास भेटला ना गोवा दाखवायचं होतं काय टॅलेंट या ठिकाणी असू द्या एका तासामध्ये शेवटी काय केलात या ठिकाणी दिसलं जाय त्यानंतर ला पुढचा विषय पुन्हा एक गोवाने गाणं गायलं होतं काहीतरी हा किती आणलीस तू माकडं माझं करतील का वाकड बुवा हे पण राजेश टिकंबूंचं गाणं आहे कितीतरी वेळ ऐकलेलं आहे तर बुवा काहीतरी शिका फक्त गुरु आहेत माझे मोठे गुरु आहेत सांगून फायदा नाही बुवा गुरु म्हणून काहीतरी शिका तर त्याचा दा फायदा होईल असू द्या जास्त वेळ आपल्याला नाही म्हणून एक छोटस गाणं दुसरं बुवा का तुमच्याकडे घेतोय म्हणून काय म्हणते बघा गेला मरणाला भिडायला आराणी मरणाला भिडायला आणि कापली गुवाची आता काय नाही उडायला कापली गुवाची आता काय नाही उडायला ಬಂಗ

कडे वेळेचं बंधन आहे वेळ खूप कमी आहे त्यामुळे त्या ठिकाणी आता आरतीला सुरुवात होत आहे रिया विठूचा गजर हरी नामा चेतावड आणि

मे राम साल साल घर हरि घरो गज हरी करा कली घरे पे कॾहिं भरे संग ி கணாபி கணே நதிவரணி சந்திரா படூ ரீ கடையே மதம

ज